आहे. थोडंसं काहीतरी सेटिंगमध्ये हे झाल्यामुळं बंद केली मी. एकदम ग्रीन स्क्रीन आली होती. कदाचित काही टच झाले असेल तर त्यामुळे मग मी बंद केली. परत एकदा जॉईन केलेली आहे. बघूत कनेक्ट होसाल का परत एकदा. एक 10 मिनिटासाठी परत एकदा कनेक्ट केली.
दीदी, हे बघ.
हां, अभिचा फर्स्ट बड्डेचे मस्त आलेत फोटो सगळे ना.
फक्त मामाने हसलेले.
मामा हसतच नाहीत.
हा मस्त आला ना, हा पहिला होता तो.
हम्म.
हा हा मला लय आवडला हसतो. इकडे चंद्रकोर टिकली लावलेली, भरपूर केलं होतं त्याला.
हॅलो. हा, हे पण छान आहे त्याचा. हा, याच्यावर पण हे फोटो लावलेला किती सुंदर आहे. निघतोय का हा? काढलाय का अभिरनं?
तू करून ह्याच्यावर ह्याच्यावर आणि ह्याच्यावर ते सेम सेमच टाकले. हे बघ, इथं इथं मध्ये काहीतरी हाय.
हम्म.
साधनाचा फोटो.
नाही नाही, ठेव त्याच्यातच. परत ते हे होणार, सापडणार नाहीत फोटो. ते माझे फोटो आहेत ते त्याच्यात ठेवायला पाहिजे होते. कुठं ठेवले गेले?
ते काय माहिती.
हम्म? सुहास भाई, हाय, हॅलो सुहास भाऊ, परत एकदा स्वागत आहे.
प्रशांत भाऊपासून घेतलेला.
हो प्रशांत भाऊ, ते एकदम मला डिस्कनेक्ट करावी लागली. ग्रीन स्क्रीन काहीतरी आलं होतं. <laughs> नाही, मी कुठं नव्हते गेले. बॅक कॅमेरा ओपन करत होते तर ग्रीन स्क्रीन असं आलं होतं. त्यामुळे मी मग बंद केली आणि मग परत थोडा जॉईन केली, एकदम बंद केल्यामुळे.
बोल, थोड्या वेळाने मला मोबाईल देते, बोलते.
हो हो हो. हम्म. शुभ संध्याकाळ ताई. चहा घेतला का? Like done. Tukaram भाऊ, तुकाराम शेळके, तुकाराम भाऊ, होय होय, चहा वगैरे घेतलाय आणि तुम्हालाही शुभ संध्याकाळ. माझी कमेंट बघितली का सुहासभाई? होय, कमेंट बघितली की तुमची. हॅलो जी विवेक भाऊ, हॅलो, नमस्कार. सगळ्यांचं स्वागत आहे, खूप खूप स्वागत आहे सगळ्यांचं. हॅलो.
हेलो जी, हेलो. मैं यूपी से हूँ. ओके विवेक भाऊ, विवेक भैया जी, आप यूपी से बात कर रहे हो, आपका बहुत बहुत स्वागत है. डेविल 007, हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे. <laughs> आणि आत्ता खूप सारे जण कनेक्ट झालेले आहेत. मगाच्या लाईव्हला झाले नव्हते, आत्ता झालेत कनेक्ट, तर सगळ्यांचं स्वागत आहे खूप खूप. सुहास भाई, मगाशी लाईव्हची लास्ट कमेंट काय होती माझी? नाही, लास्ट कमेंट नाही अजून केली होती का तुम्ही? मी ते एकदम सेटिंगमध्ये काहीतरी आलं होतं तेव्हा. क्या करत बानी? हिंदीमध्ये बोलावं लागेल. कुछ नहीं, ओ क्या बोलते उसको, झूला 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 रही हूँ छोटी बेटी को. <laughs> हिंदी अशी गडबड होते, काय करायचं.
ते लडकी गई.
हां, RK shorts, hi, hello. Suhas भाऊ, शेवटची कमेंट काय केली होती तुम्ही? परत करा बरं. नाही रे, मी तसला माणूस नाही. नाही नाही नाही, मी कॅमेरा हे करत होते, ते हे झालं, असं झालं. आप कहाँ से हो? खेड, रत्नागिरी खेड. RK shorts, हाय, नमस्कार. DDM RSR, hello hello, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. तिथलं लाईट होतं का हो हे ऑन बघ बरं. तुम्ही येणार की नाही मग? नाही, हो, असू दे, सध्या तरी नाही. M Yogesh, nice, hello, thank you. Balasaheb Raut, नमस्कार ताई. बाळासाहेब भाऊ, तुमचं स्वागत आहे, नमस्कार. मतलब कोकण से, कोकण के पास हो? हाँ हाँ, कोकण के पास, बिलकुल. खेड, रत्नागिरी खेड. आम्ही रागाला येणार मग. सुहासभाई, सुहास भाऊ, मी म्हटलं ना, चॅनल ग्रो होईपर्यंत नाही हे करू शकत. निलेश वाकळे, हॅलो निलेश भाऊ, नमस्कार. बाय जी. विवेक भैया जी, ठीक है, कोई बात नहीं. भीम कोकणाची शान, भीम दख्खनचं कर्ण.
सांगे राजेश राजाला. प्रॉपरली उजेड येत नाही लाईट नसल्यामुळे. ओके विवेक भैयाजी, बाय. ज्यांना असं कंपल्शन नाही आहे की राहाच म्हणून, ज्यांनी अवेलेबल असतील, थोडा वेळ असेल, त्यांनी कमेंट करा. सुहासभाई ओके, तर मग तुमच्या नवऱ्याचे पूर्ण नाव सांगा. नामदेव बापूराव काळबोंडे असं पूर्ण नाव आहे त्यांचं. नामदेव बापूराव काळबोंडे असं आहे त्यांचं नाव.
बापूराव की बापूराव?
बापूराव आहे. चला, काय लिहितेस तू?
समानार्थी शब्द.
लिह. हो, काळे नाही, काळबोंडे. KALBONDE, KALBONDE, Kalbonde असं म्हणू शकतो सुहासभाई. हां, बरोबर, KLBONDE अक्षरशः बरोबर असंच आहे. धनगर आहात का तुम्ही? <laughs> नाही, धनगर नाही आहे, मराठा आहे आमचे कास्ट. सगळ्यांना ना इतकं कन्फ्युजन होतं ना माझ्या व्हिडिओजमुळं. मिक्स टाईप व्हिडिओज असतात ना माझे, मिक्स टाईप असतात, जास्त करून बाबासाहेबांचे असतात, कधी कधी जय मल्हार सॉन्ग असतात, कधी मराठी कधी हिंदी, असं मिक्स टाईप्स टाकत असते. शिवाजी महाराजांचे पण असतात. <laughs> बाळासाहेब राऊत ह्यांचं म्हणणं आहे पर्सनल डिटेल कशाला शेअर करता, हे काय बरोबर नाही. बरं ठीक आहे बाळासाहेब भाऊ, पण काही जे प्रश्न जास्त असे रिस्की नाहीत त्यांचे आन्सर करत असते मी, आणि एवढं काय पर्सनल डिटेल्स नाहीच हे केलेले आहेत. नाव वगैरे सांगायला काय डेंजर आहात का तुम्ही?
सुहासबाई हो बोला. ओके. बाळासाहेब भाऊ, नाही जास्त पर्सनल डिटेल्स नाही सांगत मी. ज्या काही अशा वाटतात की ज्या सांगितल्यामुळे ज्या रिस्की नाहीत अशाच मी सांगत असते. आणि नावाचं काय, नाव तर आपण सांगू शकतो, त्याचं काय, कारण की आपण ID नेमसुद्धा आपल्या नावानंच ओपन करतो की. नामदेव गायकवाड ताई नमस्कार. अगदी नमस्कार भाऊ, तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि बाळासाहेब राऊत भाऊ, तुमचंही खूप खूप स्वागत आहे. नक्कीच जर काही तुमचे सजेशन्स असतील तर नक्की मला सांगत जा, हेच मी म्हणेन. कारण की यूट्यूबवरती मीही नवीन आहे, नव्याने हे करते आणि त्यातल्या त्यात लाईव्हवरती आपण सहजरित्या आपण सांगून देत असतो भोळ्या मनाने, पण अगदी आपण बरोबर आहे तुमचंही, भोळ्या मनाने आपण नाही सांगू शकत या क्षेत्रामध्ये सगळं काही, अगदी विचारपूर्वकच आपल्याला बोलावं लागतं. तर धन्यवाद त्यासाठी. नक्कीच पर्सनल डिटेल्स नाही देत मी जास्त, जेवढ्या व्यवस्थितरित्या देता येतील अशाच देते, बाकी काही नाही. चला. सुहास भाई, हां सुहास भाई यांनी बाबासाहेब राऊत यांना कमेंट केलेली आहे. हां, बाबासाहेब राऊत साहेब, आम्ही बापू बिरी वाटेगावकर यांच्या विचाराचे आहोत. काय लिहिलं आहे, महिलांची इज्जत जास्त करतो आम्ही. आणि राहिला प्रश्न यांना ॲड्रेस विचारल्याचा, तर माझ्या बायकोंना त्यांना भेटायचं आहे. हां हां, सुहास भाऊ, सांगितलं होतं तुम्ही आधीच्या लाईव्हमध्ये की तुमच्या मिसेसला माझे व्हिडिओज फार आवडतात आणि लाईव्हला ज्या पद्धतीने मी बोलते ते बोलणंसुद्धा त्यांना फार आवडतं आणि त्यामुळे त्यांना मला भेटायचं आहे असं तुमचं म्हणणं होतं. ठीक आहे, काही हरकत नाही. आणि बाबासाहेब राऊत ह्यांनीही काही वाईट कमेंट केली नाही, त्यांनी अक्षरशः फक्त म्हटलेलं आहे की पर्सनल डिटेल्स नका देऊ आणि नाहीच देत मी, नाहीच देत मी, जेवढ्या रिस्की नाहीत अशाच गोष्टी सांगते.
पर्सनल डिटेल्स नाही देऊ शकत, बरोबर आहे त्यांचंही आणि तुमचंही एक उत्साहाने विचारणं हेही तुमचं बरोबर आहे. तर काही नाही. हाय ताई, कशा आहात? चहा पिला का? होय भीमराव भोसले, भीमराव भाऊ होय, चहा झाला आहे माझा, तुमचा झाला आहे का? कोण मार खातंय? <laughs> ईश्वरी. अबीर काय करतोय बघ. हाय ताई, झालं का चहा पाणी? होय प्रशांत भाऊ, झालं आहे चहा पाणी, तुमचं झालं आहे का? कडक जय भीम जय शिवराय. अगदीच तुम्हालाही जय भीम जय शिवराय अगदी मनापासून. सगळ्यांना जय भारत जय महाराष्ट्र. सगळ्या महापुरुषांना अगदी मनापासून मी विनम्र अभिवादन करते. आणि कल्याण भाऊचा म्हणायचे त्याला मला तुझी <laughs> अगं बाई. कल्याण कल्याण भराडे यांचं असं म्हणणं आहे की माझी लाईव्ह जेव्हा चालू असते तेव्हा त्यांना असं वाटतं की कोणीतरी ठळक बातम्या सांगत आहेत. News star news star news. <laughs> म्हणजे मी बातम्या सांगितल्यासारखं बोलते का? <laughs> प्रशांत मिसळ, होय आत्ताच झाले. ओके प्रशांत भाऊ, ठीक आहे, मस्त राहा, छान राहा, हसत राहा हेच सांगेन. आणि कल्याण भाऊ न्यूज सांगितल्यासारखं बोलते, बरं ठीक आहे. ताई मी तुमच्या नाव नाही ना विचारले, तुमच्या नवऱ्याचे विचारले होते. हां मी सांगितले सुहास भाऊ, सांगितले. आणि नाही तुम्ही का असं हे घेताय, मनावर घेताय? बाबासाहेब राऊत जे आहेत भाऊ, त्यांनी काय हे नाही केलं की फक्त पर्सनल डिटेल्स नका सांगू हेच सांगितलेलं आहे ना. त्यांनी वाईट सांगितलं ना तुम्ही वाईट बोलले, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. हां भीमराव भाऊ, तुमचे शब्दात गोडवा आणि विचार छान आहे. <laughs> हां धन्यवाद भीमराव भाऊ, खूप खूप धन्यवाद. आणि मी विचारही केला नव्हता की लाईव्हवरती इतका छान मला प्रतिसाद मिळेल तुम्हा सर्वांचा, कारण की एक लेडीज म्हणून जेव्हा आपण कॅमेऱ्यासमोर लाईव्हला जेव्हा आपण राहतो उभे किंवा आपण बोलायला स्टार्ट करतो तेव्हा प्रत्येकजण चांगली कमेंट करेल असं सांगू शकत नाही. पण मी जेव्हापासून चालू केले, 1 2 2.5 3 महिने झाले चालू केले, तर सगळेजण छान रिस्पॉन्स देत आहे, त्यासाठी खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे. स्नेहल ट्रान्सपोर्ट, हाय, तुमचं स्वागत आहे, खूप खूप स्वागत आहे. स्नेहल ट्रान्सपोर्ट 0984 स्वागत आहे तुमचं. मी आता बंद करेन, पण एक 5 मिनिट फक्त चालू ठेवेन, कारण की ऑलरेडी मी 1 तास झाले मी करून लाईव्ह.
थोडं लाईट पण नाही आहे आज. कल्याण भाऊ, असा तुमचा दीपिका, तुझा स्वभाव एकदम चिक्कू प्रेमाने आहे, चिक्कूसारखा आहे, त्याच्यामुळे तुला 100% यश मिळत जाईल. <laughs> ओके, धन्यवाद. तर चला, खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे आणि भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये. थोडेफार शॉर्ट्स व्हिडिओ वगैरे अपलोड करेन, शेअर करेन तुमच्यासोबत. तर चला, सगळ्यांना बाय. एक जण कनेक्ट आहेत, कोण कनेक्ट आहेत त्यांना बाय बाय. भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये. रमेश इसामे, रमेश भाऊ नमस्कार आणि लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. झालाय का तुमचा चहा पाणी? बंद करणार आहे आता. सांगा, एक दोन कमेंट्स घेईन मी. झालं आहे का तुमचा चहा पाणी? बंद करताय का? होय, आता करेन बंद असा विचार आहे, कारण की ऑलरेडी एक तास घेतली होती मी. आत्ता नेमकं एक तास चालू होती आणि हे वरचे 16 मिनिटे झालं. ठीक आहे, करा बंद. ओके, ठीक आहे. नेक्स्ट लाईव्हला नक्कीच कनेक्ट व्हा हेच सांगेन आणि हसत राहा, काळजी घ्या स्वतःची. ताई, मी तुम्हाला कधी वाईट कमेंट केली का? सुहास भाऊ, नाही. मी म्हटलं ना, टेन्शन घेऊ नका. ना त्यांनी वाईट बोलले ना तुम्ही वाईट काही बोलले. मला काही असं हे नाही वाटलं. त्यामुळे प्लीज काय हे नका करू, एकमेकाला काही मनात ठेवू नका, कारण की बाळासाहेब राऊत ह्या भाऊंनीही काही वाईट नाही हे केलेलं आहे. त्यांनी बरोबरच सजेशन सांगितलेले आहे. आणि तुम्ही जसं म्हटलं की तुमच्या मिसेसला माझ्याशी भेटायचं आहे, त्यामुळे तुम्ही काही वाईट विचारलं नाही, त्यामुळे मला काय त्याचं हे नाही, टेन्शन घेऊ नका. ओके, गाणं छान. <laughs> रमेश इसामे भाऊ धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आणि सॉन्गचा एखादा व्हिडिओ उद्या क्रिएट करेन, तो उद्या नाही तर परवा मी पोस्ट करेन. कल्याण भरडे, तुझी लाईव्ह पाहिली व मनाला थोडा खूप आनंद वाटतो की जसे की आमच्या घरच्या लोकांना बोलत आहे असं मला वाटतं. <laughs> ओके, धन्यवाद. बाळासाहेब Raut, have a nice day and good night ताई. ओके, बाळासाहेब राऊत भाऊ, बाळासाहेब भाऊ, नक्कीच तुम्हालाही गुड नाईट आणि तुम्हालाही have a nice day. वाईट का का असतंय बोलायचं? अमरनाथ चौगुले, वाईट. ओके, नाही अमरनाथ भाऊ स्वागत आहे आणि सुहास भाऊ. ओके, बाळासाहेब का चल बघा, चला भांडण करू नका प्लीज कोणी, हेच सांगेन. चला भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये, तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना. अमरनाथ भाऊ बाय बाय, बाळासाहेब भाऊ बाय आणि सुहास भाऊ बाय.
अबीर कुठे गेलाय ग?